नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी भाजीपाला पिकांवरील वेगवेगळ्या समस्या आणि त्याच्यावरती असणारा जो उपाय आहे त्याबद्दल आज चर्चा करणार आहोत. IIL कंपनीचं शिनवा एक असं उत्पादन आहे की भाजीपाला पिकामधील वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत, ज्याच्यामध्ये रसशोषक किडी असतील आणि वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या अळीवर्गीय कीड असतील, यावरती कशा पद्धतीने आपल्याला नियंत्रण करायचं आहे हे आज आपण इकडून जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या भाजीपाल्यांचं उत्पादन हे घेतलं जातं आणि त्यामध्ये जर आपण बघितलं तर टोमॅटो हे एक अग्रेसर पीक आहे की ज्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती टोमॅटोचं उत्पादन घेतलं जातं. त्याच्या खालोखाल कोबी असेल, मिरची असेल, वांगी असतील किंवा भेंडी असेल, हे वेगवेगळ्या प्रकारच्या भाजीपाला पिकांचं उत्पादन महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामध्ये घेतलं जातं. या भाजीपाला पिकांवरती मुख्य करून ज्या किडींचं जे आक्रमण होतं, ज्याच्यामुळं भाजीपाला पीक जे आहे ते धोक्यात येतं, त्याचं नुकसान होतं आणि त्या पद्धतीचं गुणवत्तेची जे काही आपल्याला उत्पादन मिळायला पाहिजे ते मिळत नाही. या सगळ्या किडींमध्ये जर आपण मुख्यत्वे करून बघितलं तर रसशोषक किडीमध्ये आपण पाहिलं तर थ्रिप्स आणि तुडतुडा याचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणावर होतो. त्या खालोखालच आपण वेगवेगळ्या प्रकारच्या आळी, ज्याच्यामध्ये स्पोडोप्टेरा असेल, DBM असेल किंवा फ्रूट बोरर असेल, या वेगवेगळ्या प्रकारच्या आळींचासुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्याला नुकसान जे आहे ते भाजीपाला पिकामध्ये दिसून येतं. तर भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांसमोर ज्या विविध प्रकारच्या ज्या समस्या आहेत त्याच्या समस्या जर आपण पाहिल्या तर सगळ्यात मोठी जी समस्या आहे, जर भाजीपाल्याचं जे पीक आहे याच्यामध्ये दोनपेक्षा जास्त जर किडींचं जर प्रादुर्भाव असेल तर त्याच्यामध्ये शेतकऱ्याला दोन किंवा त्याच्यापेक्षा जास्त औषधांचा वापर हा करावा लागतो. दुसरी महत्त्वाची समस्या म्हणजे भाजीपाला पिकामध्ये या किडींवरती नियंत्रण घ्यायचं असेल तर आपल्याला शेतकऱ्याचा जो वेळ आहे तो जास्तीत जास्त आपल्या शेतामध्ये जातो आणि तो आपल्या परिवाराला चांगला वेळ देऊ शकत नाही. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढं सगळं करूनसुद्धा, एवढ्या सगळ्या फवारण्या घेऊनसुद्धा त्याला जे मार्केटमध्ये जो रेट मिळाला पाहिजे तो प्रोड्यूसचा तो मिळत नाही, कारण त्याची गुणवत्ता त्या चांगली राखली जात नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे हे सगळं करण्यासाठी त्याच्या जो खिशावरती जो बोजा येतो तो खूप जास्त येतो आणि त्यामुळं त्याचं जे काही पूर्ण इकॉनॉमी आहे ती पूर्ण डिस्टर्ब होऊन जाते. आणि या फवारण्या करण्यासाठी ज्या वारंवार फवारण्या कराव्या लागतात त्याच्यासाठी मजुरीवरची जो खर्च आहे तो खूप मोठ्या प्रमाणावरती येतो. तर या सगळ्या ज्या समस्या आहेत त्या भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांसमोर ह्या आवासून उभं राहिलेल्या आहेत. भाजीपाला पिकांमध्ये जर वेगवेगळी जर पिकं आपण पाहिली तर त्या पिकांमध्ये आपण पाहतो की व्हेजिटेटिव्ह स्टेजपासून ते रिप्रोडक्टिव्ह स्टेजपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या किडींचा प्रादुर्भाव हा होत असतो. जर आपण पाहायला गेलं तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपण पाहतो की थ्रिप्सचा खूप मोठ्या प्रमाणावरती प्रादुर्भाव असतो. त्यानंतर जॅसिड, ज्याला आपण हिरवा तुडतुडा म्हणतो, याचा खूप मोठा प्रादुर्भाव असतो आणि त्यानंतर हे आळींचा प्रादुर्भाव असतो. यामुळं काय होतं की जे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ज्या पिकाची वाढ व्हायला पाहिजे, ज्याच्यामधून आपल्याला रिप्रोडक्टिव्ह स्टेजमध्ये जाण्यासाठी जी गुणवत्ता व्हायला पाहिजे, जी फुलं आपल्याला मिळायला पाहिजे, ज्याच्यापासून चांगल्या प्रकारची फळं जे आहेत ते तयार होतात, ती आपल्याला मिळत नाही आणि शेतकऱ्याचं नुकसान जे आहे ते त्या घडीला आपल्याला दिसून येतं.
तर या सगळ्या समस्यासाठी आपल्याकडं काय सोल्युशन आहे का, आपल्याकडं काही उपाय आहे का? तर होय, आपल्याकडं उपाय आहे ILचं ट्रॅक्टर ब्रँडचं शिनवा, जे आपण बाजारामध्ये उपलब्ध करून दिलं आहे. शिनवा हे निसान या जॅपनीज कंपनीसोबत रिसर्च केलेलं एक उत्पादन आहे की जे भारतामध्ये इन्सेक्टिसाइड इंडिया लिमिटेडच्या ट्रॅक्टर ब्रँडच्या नावाखाली आपण या ठिकाणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असतो. शिनवा एक अत्याधुनिक प्रकारचं तंत्रज्ञान असलेलं एक उत्पादन आहे की जे रसशोषक करणाऱ्या किडी आणि अळीवर्गीय ज्या किडी आहेत याच्यावरती चांगल्या पद्धतीचं नियंत्रण करतं. त्या पद्धतीनं याचा वापर जो आहे तो व्हेजिटेटिव्ह ते रिप्रोडक्टिव्ह स्टेज म्हणजे शाकीय ते प्रजनन अवस्थेची जी वाढ असते पिकांची त्यामध्ये आपल्याला करणं गरजेचं आहे. शिनवाचा जो डोस आहे तो एकरी 160 मिली हा एवढा आहे आणि याचा वापर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये करणं गरजेचं आहे. तर आता आपण जाणून घेऊया की शिनवा हे कशा पद्धतीनं काम करतं किंवा त्याची मोड ऑफ ॲक्शन काय आहे. शिनवा हे कॉन्टॅक्ट आणि ट्रान्सलॅमिनर अशा पद्धतीनं काम करणारं एक नोवेल केमिस्ट्री ज्याला म्हणतो अशा पद्धतीचं एक औषध आहे की जे गाबा रिसेप्टरवरती काम करतं. शिनवाच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर किडीचं खाणं हे त्वरित बंद होतं आणि 24 तासामध्ये त्या किडीचा मृत्यू होतो. अशा पद्धतीनं शिनवा हे प्रभावीपणे त्वरितपणे किडींवरती काम करतं आणि ज्या भाजीपाला पिकांवरच्या ज्या मुख्य किडी आहेत ज्याच्यामध्ये थ्रिप्स असेल किंवा तुडतुडा असेल किंवा अळीवर्गीय कीड असेल यांच्या संपर्कात आल्यानंतर शिनवा त्यांच्यावरती त्वरित पद्धतीनं काम करतं. शिनवाचे मुख्य फायदे जर आपण बघितले तर या मुख्य फायद्यांमध्ये आपण बघतो की हे ब्रॉड स्पेक्ट्रम इन्सेक्टिसाइड आहे, म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये बहुआयामी कीटकनाशक असं म्हणतो. याचा अर्थ असा आहे की यामध्ये 2पेक्षा जास्त किडींना शिनवा हे चांगल्या पद्धतीनं नियंत्रित करतं, ज्याच्यामध्ये रसशोषक किडी असतील आणि अळीवर्गीय कीड असेल. दुसरी याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा जो आहे तो ट्रान्सलॅमिनर ॲक्शन किंवा कॉन्टॅक्ट ॲक्शन. किडीच्या संपर्कात आल्यानंतर कीड एका तासाच्या आतमध्ये खाणं बंद करते आणि एका दिवसामध्ये त्या किडीचा मृत्यू होतो. तिसरं याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे युनिक आणि नोवल मोड ऑफ ॲक्शन. नवीन पद्धतीचं काम करण्याची कार्यप्रणाली असल्यामुळे कुठल्याही किडींमध्ये रेझिस्टन्स किंवा प्रतिकार क्षमता निर्माण होत नाही. कीड संपर्कात आल्यानंतर त्वरित खाणं बंद करते, त्यामुळे नुकसानाची पातळी ही वाढत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा फायदा म्हणजे शिनवा वापरल्यानंतर 2 तासानंतर जरी पाऊस आला तरी शिनवा हे धुवून घेत जात नाही आणि त्याचा परिणाम हा चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसून येतो. आता आपण पाहूया की टोमॅटो पिकामध्ये शिनवाचा वापर कशा पद्धतीने केला पाहिजे. टोमॅटो पिकांमध्ये जर आपण पाहायला गेलं तर मुख्य करून जी कीड येत असते ज्याच्यामध्ये थ्रिप्स असेल, हिरवा तुडतुडा असेल किंवा फळ पोखरणारी अळी असेल आणि तंबाखू पाने खाणारी अळी असेल, या वेगवेगळ्या प्रकारची जी किडी आहेत त्या टोमॅटो पिकामध्ये येत असतात. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये म्हणजे 25 ते 30 दिवस ज्यावेळेस ट्रान्सप्लांटिंग झालेली असते त्या अवस्थेमध्ये थ्रिप्सचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेला असतो. त्याच वेळेला बाकीचा अळीवर्गीय ज्या कीड आहेत त्यासुद्धा त्या मार्ग संक्रमण जे आहेत त्यांचा होत असतं. अशा परिस्थितीमध्ये जर आपण शिनवाचा वापर एकरी 160 मिली जर केला तर रसशोषक किडी आणि अळीवर्गीय किडीचा नियंत्रण जे आहे सुरुवातीला चांगल्या पद्धतीनं होत असतं.
आपण टोमॅटो पिकामध्ये शिनवाचा जो वापर आहे तो 2 वेळा आपण रिकमेंड करतोय. 2 वेळा आपल्याला शिनवा टोमॅटो पिकामध्ये घ्यायचा आहे. शिनवाचा वापर टोमॅटोमध्ये गेल्यामुळं दीर्घ कालावधीसाठी आपल्याला नियंत्रण मिळेल. टोमॅटोची जी गुणवत्ता ही चांगल्या पद्धतीची आपल्याला दिसेल. फळं जी आहेत ती कमी आपल्याला नुकसानदायक दिसतील, ज्याच्यामुळं आपल्या उत्पन्नामध्ये नक्कीच वाढ होईल आणि वारंवार जो किडीवरती आपला जो खर्च होत आहे स्प्रे करण्यासाठी तो आपला कमी होईल. तर टोमॅटोच्या पिकामध्ये शिनवाचे प्रभावी जर परिणाम आपल्याला बघायचे असतील तर आपण शिनवाचे 2 फवारण्या जे आहेत ते आपण रिकमेंड करतोय. शिनवा वापरण्यापूर्वी आपल्याला काही गोष्टी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये 3 गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला खूप महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे योग्य वेळी त्याचा वापर जो आहे तो करणं गरजेचं आहे, योग्य डोस त्याचा घेणं गरजेचं आहे आणि योग्य पद्धतीनं त्याला वापरणं गरजेचं आहे. योग्य वेळी याचा अर्थ असा आहे की किडींची अवस्था ही जी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला जास्त त्याचं डॅमेज दिसून येतं, त्यामुळे सुरुवातीलाच याचं ॲप्लिकेशन जे आहे ते आपल्याला करणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे योग्य मात्रा त्याची 160 मिली कुठल्याही भाजीपाला पिकांवरती 160 मिली प्रति एकर हा याचा डोस आहे तो आपल्याला घेणं गरजेचं आहे. योग्य पद्धतीनं आपल्याला शिनवा वापरणं गरजेचं आहे, म्हणजे ज्या भागावरती शिनवा आपलं पडेल त्या भागावरती याचं नियंत्रण मिळेल. याच्यासाठी शिनवा वापरत असताना आपल्याला पानाच्या पूर्ण भागामध्ये किंवा पिकाच्या पूर्ण कॅनोपीला कव्हर करणं खूप आवश्यक आहे, जेणेकरून शिनवा हे चांगल्या पद्धतीनं आपल्याला नियंत्रण देईल आणि आपल्या पिकाची गुणवत्ता वाढवण्यासाठी किंवा पिकावरचं जे पेस्ट आहे किंवा पिकावरची जी कीड आहे याचं नियंत्रण करण्यासाठी या 3 गोष्टी करणं आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहिलं की शिनवा कशा पद्धतीने किडींवरती नियंत्रण करते आणि आपलं उत्पादन आणि गुणवत्ता पिकांची कशा पद्धतीनं सुधारते. यासाठी लक्षात ठेवा की ILचं ट्रॅक्टर ब्रँडचं जपानी टेक्नॉलॉजी असणारं शिनवा जे आपल्याला देतं सुरक्षेची गॅरंटी.
ट्रैक्टर ब्रांड के भरोसे के साथ IIL, हर कदम हम कदम.